नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेमध्ये ज्या अटी व शर्ती ठेवण्यात आल्या होत्या, जसे की डोमोसाईल, उत्पन्न, त्यानंतर वयाची अट, जमिनीची अट, तर यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर काय बदल करण्यात आलेला आहे हे अजितदादा पवार यांनी लाईव्ह येऊन सांगितलेले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये अजितदादा पवार यांनी काय सांगितले हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र.